संगीत विश्वातील एक मोठं नाव म्हणजे sudhir phadke. swargandharva sudhir phadke म्हणजेच बाबूजी यांच्या गीत रामायण या अद्भुत निर्मितीस 69 वर्षे पूर्ण झाली असून या ऐतिहासिक दिवसाचं औचित्य साधत रिडिफाईन प्रोडक्शनने पुण्यात swargandharva sudhir phadke या चित्रपटाच्या प्रमोशनचाच एक भाग म्हणून एका अनोख्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी चित्रपटाचे पोस्टर आणि ट्रेलर लॉन्च करण्यात आला. या सोहळ्याला sudhir phadke यांचे चिरंजीव श्रीधर फडके आणि गदिमांचे चिरंजीव आनंद माडगुळकर आणि इतर सन्मानित उपस्थित होते. तसेच या सोहळ्याला सिनेमाची स्टारकास्टही उपस्थित होती. तेव्हा पाहूया योगेश देशपांडे दिग्दर्शित swargandharva sudhir phadke या सिनेमात नेमकी कुणाच्या पदरी कोणती भूमिका आलेली आहे.
कुशलव रामायण गाती स्वये श्रीराम प्रभू ऐकती.
या सिनेमात अभिनेते सुनील बर्वे बाबूजींची भूमिका साकारणार आहेत, तर अभिनेता आदिश वैद्य हा बाबूजींच्या तरुणपणातली भूमिका साकारणार आहे. अभिनेत्री मृण्मयी देशपांडे sudhir phadke यांच्या पत्नीची म्हणजेच ललिताबाई फडके यांची भूमिका, तर विभावरी देशपांडे यांनी त्यांच्या आईची भूमिका केली आहे. तर अभिनेते सागर तळाशीकर गदिमांच्या भूमिकेत असतील आणि अभिनेत्री सुखदा खांडकेकर ज्येष्ठ गायिका माणिकबाई वर्मा यांच्या भूमिकेत दिसेल. अभिनेत्री अपूर्वा मोडक, आशा भोसले आणि अभिनेते धीरेश जोशी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या भूमिकेत असतील. अभिनेते शरद पोंक्षे डॉक्टर हेडगेवार यांची भूमिका साकारणार आहेत. तर swargandharva sudhir phadke हा सिनेमा 1 मे 2024 रोजी प्रदर्शित होणार असून प्रेक्षक या सिनेमाची आतुरतेनं वाट पाहत आहेत.
इथून वंदिते मी माताना, इथून वंदिते मी माताना, प्रणाम पोचवी रघुनाथाना, रघुनाथाना, आशीर्वच तुझ घे जाताना, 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 आणखी ओठीना शब्द फुटे, श्रीराम श्रीराम श्रीराम.
वा, क्या बात आहे.
असं काम आहे हे. गाताना देखील आता डोळ्यात नाही.
अश्रू येतात खरोखरच, निश्चितच.